अभिनेता नितीश चव्हाण आणि अभिनेत्री दिशा परदेशी यांची मुख्य भूमिका असणारी lakhatekamchadada ही मालिका अलीकडेच सुरू झाली आहे. झी मराठीवरील या मालिकेचे दणक्यात प्रमोशन झाल्यानंतर 8 जुलैपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. नितीश चव्हाण लागिरं झालं जी या मालिकेनंतर पुन्हा एकदा lakhatekamchadada या मालिकेमधून झी मराठीवर कमबॅक करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचे चाहते त्याच्या या नवीन भूमिकेसाठी विशेष उत्सुक आहेत. मालिका सुरू झाल्यानंतर लगेचच पुन्हा एकदा तो चर्चेत आला आहे. या मालिकेतील आधीच्या भागातील एका दृश्यामुळे चाहते भावूक झाले असून नितीशच्या कामाचं कौतुक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. अलीकडच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आले की सूर्यादादाचे वडील रात्रीचे 9 वाजून गेले तरी घरी परतलेले नसतात. सूर्या घरी आल्यानंतर त्यांची विचारपूस करतो तेव्हा ते घरी आलेले नसतात. तो तातडीनेच त्यांच्या शोधात घराबाहेर पडतो. जवळच्या लोकांना विचारल्यानंतरही ते सापडत नाहीत. एका व्यक्तीकडून समजतं की त्यांनी त्यांच्याकडून 100 रुपये घेतले. सूर्या मग त्यांच्या शोधात दारूच्या दुकानापर्यंत पोहोचतो. त्या ठिकाणी त्याचे वडील दारूच्या नशेत रस्त्यावर पडलेले त्याला दिसतात. त्या ठिकाणी गावातील एक व्यक्ती येऊन सूर्याच्या वडिलांच्या अवस्थेवरून त्याला टोमणा मारते. तो माणूस सूर्याला म्हणतो की बाप असा दारुडा आणि आई पळून गेली, घरात 4-4 मुली लग्नाच्या, अशा घरातील मुलींशी कोण लग्न करणार? त्या व्यक्तीचे शब्द सूर्याच्या मनाला यातना देऊन जातात. त्या परिस्थितीत तो वडिलांना उचलतो आणि बाईकवर मागे बसवतो. नशेत असताना ते मागे पडू नयेत म्हणून शैल्याने त्यांना स्वतःच्या पोटाला बांधून घेतो. त्यावेळी त्या माणसाचे शब्द आठवून सूर्यदादाला रडू कोसळते. lakhatekamchadada यामधील हे दृश्य झी मराठीच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आले असून त्यावर चाहत्यांनी या मालिकेचं कौतुक केलेलं पाहायला मिळत आहे. एकाने लिहिले की या व्हिडिओने खरंच खूप रडवलं, वडिलांची आठवण आली. आणि एकाची कमेंट अशी आहे की झी मराठीवरील आजपर्यंतची ही बेस्ट मालिका आहे, खरंच खूप रडायला आलं, खूप भावूक आहे, अशी ही कमेंट एका युजरने केली आहे. तर lakhatekamchadada ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.